अरे बेटा मी दिल्लीत होते ते बघून माझं जीव कासावीस स्वतःलाच बीपी लो झालं असं नकार रे लेकरांना असं नकार रे करू एवढं काही नाही होईल सगळं खूप चांगलं फोन केला होता अरे अरे त्याच्या घरचे कोण आहेत घरी कोण आहे आई आहे देवगा काय बोलू त्या माऊलीला मी फोनवर रे मला कळे ना माझी छाती दुखायली आहे सकाळपासून माझा जीव करमत नाहीये मला होत बोला एक मिनिट आई आहे एक मिनिट काय बोलाव ताई हो न मी काय बोलू तुम्हाला माझ्याकडे शब्द नाही हो मला म्हणजे पंकजा ताई पडली की म्हणजे कसं काही खरं नाही मला इतकं सकाळपासून माझी छाती दुखायला राहणार नाही मुलाला ताई ना गेली की तुझ का म्हणाला सचिन मुलाला तर नाही ताई ना गेल्यास मला जीव ठेवायचा नाही मी संपवणार हा मुलाला मी संपवणार आहोत तसं का माझ्या मुलाला ताई येत्या जाते काय व्हायला म्हणत नाही मला संपायचं आहे मुलाला मला राच नाही आहे मुलाला नाही बाळा म्हणला मुंडे होती मला माझी वाई ताई बहीण होती मला ही माझी बहीण नाही पण ती माझी बहीण होती मुलाला हो ना मला ते बघून छाती दुकाने माझी कालपासून मी दिल्लीत आहे मी लवकरात लवकर येते घरी तुम्हाला भेटायला येते मला खूप माझ्याकडे शब्द नाही माया तुमचं सांत्वन करायला मला माफ करा खूप वाईट वाटायला मी काय करू मला कळत नाही मी लोकांना काय सांगू असं नको करायला करा करा पाहिजे होतात तो बोलला नको सचिन असेल काही करू नको नाही सचिन म्हणला सचिन संपलाच म्हणला सचिन राहणारच नाही मुलगाला दोन दिवसापासून चार रोजापासून त्याची म्हणजे नव्हती बरोबर त्यानं घरी येईना गेला जेवण करणा गेला बाहेर बाहेर हिंडू लाला गाडी खाली उडी टाकला जाऊन कसं करावं मग हुशार होता मग शिरल्याला होता पण काय ताई हो न आता काय बोलू मी तुम्हाला सांगायला माझ्याकडे शब्द नाही माझ्याकडे शब्द नाही हो मला खूप वाईट वाटायले मला खूप वाईट वाटायला मी येते दिल्लीहून निघाले तिकडे येऊन भेटते सहा सात दिवसातच येते सगळं आठवण इथलं हम्म काळजी घे मोठं दुःख आहे पोटात खड्डा पडला तर मी काय सांगू न आईला काय करू काही शब्द नाही शब्द नाही ग माय माझ्या शब्द नाही नाही तुस करावं काही नाही शब्दच नाही मी काय सांगू आईला लेकराला काय सांगू मी येते माय दुःख मानून एवढं घेऊ नका आम्ही दुखल पडलो पण तुम्ही पण दुःख नका माझ्या या लेकरांसाठी माझ्या आयुष्य गेलं तरी चालेल पण मी कधीच कधीच तुम्हाला सोडणार नाही हो ताई पण माफ करा खूप टाकलं बघा त्यांनी माफ करा मला काय माझ्याकडे शब्द नाही मी येते माय सहा सात दिवसात तिकडे पोचले मी इकडे कामातले मी हा काळजी घ्या माय हो ताई हो हो बेटा काळजी घ्या त्यांच्या फॅमिलीला नाही हो येणार आहे मी येणार आहे